देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकिए दबा के, लाइक ठोकिए।
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ एकदम खास झालेला आहे, तर डेमो बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, डेमो तर बघितलाच आहे. तर डेमो आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले VPN connect करून घ्यायचं आहे. VPN तुम्हाला प्लेस्टोरवर इझिली भेटून जाईल. VPN connect झाल्यानंतर CapCut open करून घ्यायचे आहे. नंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड झाल्यानंतर फोटो क्रॉप करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि साईज ठेवायची आहे 9.16ची आणि फोटो असा मधात छोटा करून घ्यायचा आणि ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. नंतर रेशिओ सिलेक्ट करायचा आहे, जे की तुम्हाला दिसत आहे रेशिओ, आणि साईज करायची आहे 9.16ची, तर परफेक्ट फोटो बसून जाईल. क्रॉप झाल्यानंतर काय करायचं आहे की ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. इथं दिसत आहे तुम्हाला ऑडिओ, या ऑडिओवर क्लिक करायचं आहे आणि इथून एक्स्ट्रॅक्टवर क्लिक करायचं आहे आणि येथून व्हिडिओचा ऑडिओ करून घ्यायचा आहे, जे की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे आणि इम्पोर्ट साऊंड ओनलीवर क्लिक करायचं आहे. नंतर अशा प्रकारे ऑडिओ ॲड होऊन जाईल. नंतर फोटोवर क्लिक करायचं आहे आणि जेवढा ऑडिओ आहे तेवढा ओढून घ्यायचा आहे. फोटो ओढून झाल्यानंतर काय करायचं आहे, तर बघू शकता हा मी व्हिडिओ करून ठेवलेला आहे की आता काय काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण की तुम्हाला समजेल. फोटो आणि ऑडिओ ॲड झाल्यानंतर काय करायचं आहे की एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे, जे की इफेक्टचं नाव आहे डायमंड झूम. नंतर व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला सोप्यात सोपा इफेक्ट शोधायचा मार्ग म्हणलं तर या सर्च बारमध्ये इफेक्टचं नाव टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. इझिली तुम्हाला भेटून जाईल. तर बघू शकता हा इफेक्ट आहे, तर ॲड करून घ्यायचा आहे इफेक्ट. इफेक्ट ॲड झाल्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. तर ॲडजस्टमेंट बघून घ्या. तर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे फोटो कट करून घ्यावं लागतील. तर त्या अगोदर हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये इफेक्टचे नाव आणि कुठून कुठं लावायचे ते पण सांगितलेले आहेत. तर याच्यात तुम्हाला व्हाईट कलर दिसेल, जिथे तुम्हाला व्हाईट कलर दिसेल तिथे कट मारायचा आहे आणि जेवढा इफेक्ट अप्लाय करायचा तेवढा सांगितलेला आहे आणि नाव पण त्याच्यावर दिलेलं आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की कसं लावायचं कसे नाही. याच्यामध्ये तुम्ही ऑडिओवर लक्ष द्या आणि बीटमार्कवर लक्ष द्या. जिथं जिथं मी बीटमार्क ॲड केलेले आहेत तिथं तिथं तुम्हाला कट द्यायचा आहे. इफेक्ट अप्लाय करण्यासाठी फोटोवर क्लिक करायचं आहे आणि ॲनिमेशनवर क्लिक करायचं आहे.
नंतर कॉम्बोवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही बघू शकता इफेक्टचं नाव आणि इफेक्ट आणि सेटिंग पण बघू शकता. नंतर काय करायचं आहे की पुढच्या कटला पण इफेक्ट अप्लाय करायचा आहे. फोटोवर क्लिक करायचं आहे आणि इफेक्ट अप्लाय करायचा आहे, जे की तुम्ही बघू शकता स्क्रीनवर इफेक्टचं नाव आणि इफेक्ट. तर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. नंतर पुढच्या कटला पण इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. फोटोवर क्लिक करायचा आणि ॲनिमेशनवर क्लिक करायचं. तर बघू शकता हा इफेक्ट आहे आणि सेटिंग ठेवलेली आहे 5S. तर ॲड करून घ्यायचा इफेक्ट. नंतर पुन्हा इफेक्ट ॲड करायचा आहे. फोटोवर क्लिक करायचं आहे आणि ॲनिमेशनवर क्लिक करायचं आहे. नंतर कॉम्बोवर क्लिक करायचं आहे आणि बघू शकता तुम्ही इफेक्टचं नाव आणि इफेक्ट. नंतर स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे. पहिले डायमंड झूम इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. नंतर अप्लाय करायचा आहे हार्ट फ्लेमचा. जर तुम्हाला इफेक्ट सापडत नसेल तर इथं टाईप करून तुम्ही शोधू शकता. बॉडी इफेक्टमध्ये आहे इफेक्ट. असं सर्च बारमध्ये टाईप करायचं आणि सर्च करायचं. स्टार्टिंगलाच तो इफेक्ट दिसून जाईल. तर बॅक करतो मी. तर हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचा आहे आणि याची ॲडजस्टमेंट करायची आहे. स्पीड ठेवायची आहे 20, नंतर व्हर्टिकल ठेवायचं आहे 65 आणि साईज ठेवायची आहे 50. नंतर कलर तुम्हाला जे ठेवायचं आहे ते ठेवू शकता. नंतर इफेक्ट अप्लाय करायचा आहे मिरर 3. व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे मिरर 3 आणि सर्च करायचं आहे. इझिली भेटून जाईल तुम्हाला वरी. तर मी सेव्ह करून ठेवलता. तर बघू शकता हा इफेक्ट आहे. तर अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इफेक्ट दिसेल. ॲडजस्टवर क्लिक करायचं आहे. तर याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशी काय ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. इफेक्ट ॲड झाल्यानंतर तो कट पण करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. नंतर एक पुन्हा शेवटचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं आहे. सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे, जे की तुम्हाला इथं दिसत आहे स्प्लिट फ्लिकर हे इफेक्ट अप्लाय करायचं आहे आणि याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. ॲडजस्टवर क्लिक करायचं आहे आणि स्पीड ठेवायची आहे 50, ग्लो ठेवायचा आहे 70, नंतर स्टिकर्स ठेवायचा आहे 0. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तर एक्सपोर्ट करून घेऊया.